करी. ओवी संस्कृतीने श्री गणेशा ग करी. ओवी संस्कृतीने श्री गणेशा ग करी. फुगडी खेळू ये ग फिरू ये ग घर घर. माझ्या बाप्पाजींचं सारदणाणेल घर. माझ्या बाप्पाजींचं सारदणाणेल घर. झिम्मा खेळू ये ग आपण मैत्रिणी जोडीच्या. बरोबरीच्या ग जमू मैत्रिणी गोडीच्या. बरोबरीच्या ग जमू मैत्रिणी गोडीच्या. दणदण फुगडी दणाणतो ग सारा सोपा. खेळताना मैत्रिणींचा सुटे ग कोपा. घर घर नको फिरवू येते ग गोवंडी. नको नको ग ओढू पुरे आता फुगडी. दंडाची ग दंड फुगडी चल तुम्ही घालू. माहेरी बागडू आवळा वेचू कवळा वेचू. माहेरी बागडू आवळा वेचू कवळा वेचू. दिंड्याची ग लांब दोरी तुम्ही ये ग मोडू. शिवारी घुमुनी रानफुली पिंगा घालू. शिवारी घुमुनी रानफुली पिंगा घालू. हटून पानबाई खेळू आपण नटुनी थटुनी. अर्ध्या राती गोप विणती काही जणी. अडवळ घुमती पडवळ घुमती वेलींवरती. दोडक्याचा किस काढता मामी दमती. टाकाच्या डेऱ्याला चला घुसळू साऱ्या जणी. यशोदेच्या कान्हाला ग भरवू साय लोणी. यशोदेच्या कान्हाला ग भरवू साय लोणी. तिखटा मिठाची ग करू पोह्याला फोडणी. भाजणीचे वडे संगे दही वडे चटणी. भाजणीचे वडे संगे दही वडे चटणी. चंदनाच्या लाट्या मला झुकवी बाई. ताम तवली करता कंबर लवते बाई. खणखण कुदळी मणमण माती खेळू राती. नदी किनारी होडी वेचू माणिक मोती. नौका बनूनी लाटांवरती डोलू ग किनारी. बदके येती सफरी अन मासे बरोबरी. आगोटा पागोटा खेळू पिंगोटा घालू.
ऐटीत घोडा येतो माझ्या सयेच्या अंगणी, ऐटीत घोडा येतो माझ्या सयेच्या अंगणी. स्वाभिमानी जगण्या शिक्षणाची सेवा दिली, घेण्या उंच भरारी नवी संस्था उभारली, घेण्या उंच भरारी नवी संस्था उभारली. जिजाऊ संस्थेचा मान वाढे घरोघरी, रयतेच्या प्रश्नांची मिटली हो चिंता सारी. कोंबडा आरवता सूप वाजे दारोदारी, गाठोडे घालता गाजे मंगळागौर सारी, गाठोडे घालता गाजे मंगळागौर सारी. सांबरेंचा सण जमू माहेर वाशिणी, जिजाऊंची माया सुख नांदते अंगणी, निलेशाची छाया सुखी आम्ही साऱ्या बहिणी. पाच मिनिटाचं तुमचं चॅलेंज आम्ही पूर्ण केलं. एकावन्न खेळांचं शिवधनुष्य सहज की हो पेललं आणि जिजाऊच्या साऱ्या मायलेकींचं चांग भलं, चांग भलं.
चांग भलं, चांग भलं.
Thank you, thank you, thank you.